दीदी, आज लय भारी कलेक्शन आणलंय.
अरे हो ना, एक नंबर ताईंसाठी एक नंबर कलेक्शन असणार आहे. आजचं जे कलेक्शन आहे अगदी सॉफ्ट साडी असणार आहे आणि ते म्हणजे बाटिक डिझाईन मध्ये चाललेली आहे, मिरर वर्क असणार आहे, एकदम सुंदर. पहा, खूप सुंदर साडी आहे, टसल सुद्धा आहे साडीला. चला आपण कलर पाहूयात आणि ऑफर प्राइस पण छान देणार आहे, एकदम मस्त झकास प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त 988 रुपये. तुम्हाला मार्केटमध्ये अजून उपलब्ध झालेले नाहीयेत, झाल्यावर सुद्धा ह्या साडीची प्राइस राहणार आहे 1400 ते 1500 पर्यंत आणि आपल्याकडे आहे फक्त आणि फक्त 988 रुपये. कलरचे स्क्रीनशॉट घ्यायचे आणि फास्ट बुकिंग करायचे. हा राणी पिंक कलर, हा जाणार आहे वाव मस्त असा आमसुली कलर, खूप डिसेंट लुक येणार आहे साडीचा. हा जाणार आहे मस्त असा blue colour, navy blue type येतोय. पहा खूप सुंदर काम केलेलं आहे, एवढी सॉफ्ट साडी आहे ना, भन्नाटच आहे वाव. आणि हा जाणार आहे मस्त पैकी ब्लॅक कलर. आणि आता मी घातलेला जो कलर आहे तो म्हणजे मस्त असा रेड कलर. हा मी घातलेली साडी रेड कलर, खूप सुंदर खूप सुंदर. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते मी. लय भारी साडी, लय भारी, एवढी सॉफ्ट आहे ना. पहा तुम्ही जवळून बघा मिरर वर्क, हे पहा सुंदर असं मिरर वर्क केलेलं आहे याच्यावरती आणि ते मिरर वर्क सुद्धा थ्रेडनी केलेलं आहे. एकदम सॉफ्ट साडी आहे. पहा छान असे टसल काय आहेत साडीला. वाव, विचार कसला करताय, फास्ट फास्ट स्क्रीनशॉट घ्या आणि फास्ट फास्ट बुकिंग करा.